तर दुसरीकडे जागा वाटपाबाबत महायुतीत मतभेद नाहीत असं भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांनी वक्तव्य केलंय. प्रवीण दरेकर यांनी या संदर्भात वक्तव्य केलंय. जागा वाटपाबाबत महायुतीत कोणतेही मतभेद नाहीत, संगनमतानं जागा वाटप होणार आहे असं प्रवीण दरेकर यांनी म्हटलंय. तर शिंदे फडणवीस यांच्या जागा वाटपावरून कोणतेही मतभेद नाहीत, या संदर्भातील ज्या बातम्या समोर येत आहेत त्या खोट्या आहेत असं सुद्धा प्रवीण दरेकर यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा हे एकत्रितपणे एक एक जागा कशी निवडून येईल याची आखणी करतायत असं सुद्धा प्रवीण दरेकर यांनी म्हटलंय. त्यामुळे जागा वाटपाबाबत महायुतीत कोणतेही मतभेद नाहीत असं प्रवीण दरेकर यांनी वक्तव्य केलंय. जास्तीत जास्त जागा निवडून कशा येतील यासाठी प्रयत्न सुरू आहेत असं सुद्धा त्यांनी म्हटलंय.
शिंदे फडणवीस यांच्यामध्ये जागा वाटपावरून कोणत्याही प्रकारचे मतभेद नाहीत. या संदर्भातील बातम्या या धादांत खोट्या आहेत. उलट पक्षी मुख्यमंत्री शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा एकत्रितपणे एक एक जागा निवडून कशी येईल याची आखणी त्या ठिकाणी करतायत. कारण सगळ्यांचा उद्देश महाराष्ट्रातून जास्तीत जास्त जागा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा विराजमान करण्यासाठी द्यायचं.